ओम बाळूमामाच्या नावानं चांगभलं. ओम शिवहर महादेवाय नमः. ओम श्री गणेशाय नमः. चरित्र कथा असते अपार, संदर्भ ग्रंथीचा आधार, त्याची निवेदितसे साधार ग्रंथानुक्रमेची. तथापि विबद्ध करणेशी काही शब्द बहार भरतीशी, तरी क्षमस्वया प्रमादाशी ही विनंती भक्तजना. नसे कोणता उद्देश अहंताव अभिनिवेश, हेतू केवळ पारायणास ग्रंथ सोजवळ सुलभ व्हावा. तरीही पुन्हा विनवणी चुकले माकले क्षमा करोनी, सेवा घ्यावी गोड मानुनी प्रेरणा बाळूमामांची. होते पावसाळी दिवस तळ होता कानूर गावास, हुन्नरगी धनगर आसपास तांडे करुणी राहती. दिवसा गटागटाने चारती, सर्वजण एकत्र रात्री ऐसा दिनक्रमाचरती सर्व तांडे मिळोनी. असेच एक रात्री सर्वजण सर्वांचे झाल्यावरी भोजन, गण्या मारती कोंडाळे करुण एकमेका शिळोप्याच्या. इतक्या येऊन अचानका बाळूमामा देती सर्वा हाक, हाती घेऊन छडी देती धाक, सांगतो ऐका निमुटपणे. आया सर्व मेंढरांच्या भोवताली या छडीने रिंगण घाली, तथापि कोणीही कोणे काळी बाहेर पाऊल न टाकावे. कोणी मनुष्य बा जनावर न पडे रिंगणा बाहेर, माझ्या आज्ञा मोडाल तर घाट आहे प्राणाशी. सकाळपर्यंत कोण्याही कारणे ही मर्यादा न उल्लंघने, याचे भान सर्वांनी ठेवणे, नाही तरी नाश खास.
शौचविधी अथवा लघवी मातीत खड्ड्यातच करावी, बैठका पलीन सोडावी, काही कारणे काही केल्या. आय कोणी आवाजातली धार, सावध सर्व होती धनगर, आपापल्या कळपा समोर घट्ट बैसो निराहती. मध्यरात्रीच्या आसपास अर्वाच शिव्या महामारीस अंगावर धावणी जात, उधळती जवळचा भंडारा. म्हणती चांडाळने राक्षसी या शेळ्या मेंढराशी, मेलो आम्ही तर कोण पोशी, येऊन तुझा धगड. येथून या कर तोंड काळे, तुला हे जग मोकळे, काही केल्या तुझे चाळे, नाही खपोन घेणार येथे. आ येथे माझ्या लेकरास लागेल धक्का जरी केसास, तरी परिणाम जाण खास, घाट आहे माझ्याशी. आ सकाळी सावध होती धनगर, आ पाहती काय समाचार, हुंचीकट्टी गाव शेजार, अकस्मात मृत 12 जण. अज्ञात रोग महामारी, आपातले रात्रीचे प्रहरी, उपचार सावध होय तोवरी, मृत होती 12 जण. तेव्हा उपजले बुद्धी खास, आ रात्री शिवी गाळ होती कोणास, मध्यरात्रीच्या सुमारास करीत होते बाळूमामा. रिंगण हे मर्यादा कवच, संरक्षण करी साथ, पण आज्ञेची मर्यादाच पाळणाऱ्याशी प्राप्त होय. याकरिता मर्यादा जाण, पाळावे संताचे वचन, अवज्ञा अथवा उल्लंघन घडल्या काही खैर नाही. तैसेच वरकडा धर्माचरण न करिता मर्यादांचे पालन, जे अमर्यादा करीते जाण तयाशी दंडन प्राप्त होय. आ परधन न चोरावे, न दुजाचे अभिलाषावे, प्राप्त नशिबी त्यात मानावे, समाधान सर्व काळ.
आहे त्यात समाधान, मुखी अखंड नामस्मरण, मरणाचे सदैव असावे भान, क्षणभर वास्तव्य येथील. येणेची होय परमेश्वर कृपा, हाची खरा परमार्थ सोपा, यथाशक्ती करण्यासारखा परोपकार करीत जावा. आहेची आज्ञा बाळूमामांची, निर्जीव वस्तू सही साची, कथा त्याही प्रसंगाची या निमित्ते सांगतसे. आयशेच एकदा बकरे चारित, वावटळ उठे अकस्मात, जोराचा वारा उलट सुलट, बकरे सर्व भांबावती. आ राखण्याचे उडे तारांबळ, आ लागते करावी धावपळ, फेटा चपलाने कांबळ वारंवार सरकती. डोईचा पटका विस्कटून होय दमछाक वाऱ्या कारण, असा निवार त्रास देऊन शांत होय मग वादळ. आ फेटा घोंगड्याने चप्पल ठेवून त्यास धरणेवर, हाताच्या छडीने करून प्रहार. बेदम चोपती निर्जीवासी, म्हणते रांडा नोंड घ्या, येथून पुढे आपली जागा, सोडाल तर स्पष्ट बघा, आज्ञा तुम्हा कायमची. तुम्हास का हवा दुसरा यजमान, काय चळले तुमचे म्हण. आ याद राखा स्पष्ट म्हणून घाट आहे माझ्याशी. यानंतर पावसाळी त्रेधा उडले कैकांचे अनेकदा, पण मामांच्या वस्तूनी जागा मर्यादा कदापि नाही सोडली. आ पाहिला अनेकांनी वार, हा मामांचा चमत्कार, मामांच्या वस्तुभूमीशी स्थिर काय केल्या न सरकती. आ मामांची निर्जीवाशी आज्ञा, मग सजीव भक्तांची काय प्राज्ञा. विचार करून या सुज्ञा वर्तने काय सांगावे. आ मन बुद्धी असावी स्थिर, चळो न चळो द्यावे अंतर, येणे कृपा प्राप्ती थोर, करते मामा निश्चितची. बाळूमामांच्या कार्याची होय प्रसिद्धी चौदिशी, घेवणे नाना समस्याशी अपार येती भक्तजन.
आपल्या समस्यांचे निराकरण मामापाशीची जाणून बाळूमामाशी साकडे घालून विचारणा करिता ती. आ समस्या जाणून या खास काय उपाय योजती तयास नाना स्वरूपे प्रत्येकास कृपा प्रसाद देता ती. आ कोण म्हणे नाही संतती मामा कन्या का म्हणती कन्या खाता पुत्र प्राप्ती होईल निश्चित मानावे. दुसऱ्यास म्हणती घे भंडारा जा तुझे काम होय त्वरा. तिसऱ्यास म्हणती हा चहा खरा पिऊन टाक काम फत्ते. चौथ्यास म्हणती एक वेळी आहे खाऊन टाक पुरणपोळी येणे तुझे भाग्य उजळी मनोरथ सिद्धी सजाय. आ एखाद्यास देती विडी म्हणती मग खुशाल ओढी येणे तुझे कार्य तातडी आशीर्वाद देती वर. आईसे आज्ञा पालन जे करीत त्यांचे पुरती मनोरथ ज्यांचे कडून अवज्ञा घडित तयाशी दुःख तात्काळ. आ ऐसे प्रसंगी एक दापंत्य तयास होत नव्हते अपत्य. मामा म्हणती अशी त्वरित कन्यावाडा प्रसाद. आ बाई म्हणे मग मामा ते आ माझा सोमवार उपवासाते कन्या कैशा हारात मज नाही चालणार. आ मामा बोलती मग तिथे तुझे कार्य जरी का होते परिप्रसाद नाही दैवाते काय करशी बाजाय तू. पुढे पुढे संतान नाही नवसायास केल्या काही दैव देत असता पाही कवटाळले दुर्दैव. आयसे काय असते जण कल्पवृक्षातळी जाऊन मागती भिकेचे लक्षण तयाशी दैव काय करी. ऐशेची नव परिणिती जोडपे आ दर्शनाशी आले होते मामाचे दर्शन घेऊन येते तेथेच होते बैसले. आ मामा म्हणती जोडप्याशी कन्यांचा प्रसाद द्या दोघाशी. नववधू सारखे म्हणते नको काही मज कन्या. 4-5 वेळा ऐशी नको नको कन्या म्हणतसे.
मामा विनोदे म्हणती तिशी, कन्याच तुझे नशिबी जाण. जितके वेळा नको म्हणशी, तितक्याच कन्या प्रसविशी. 5 कन्या होती तिशी, एकावर एकायशी. पुढे सावा होय पुत्र, तेव्हा मग उघडती नेत्र. 5 वेळा नकाराशी मात्र, तोच दैवी प्राप्त होय. आ भरते जिभेचे चोचले, आ किंवा मिजासी श्रीमंती चाळे. मामा पुढे प्रदर्शन केले, प्रायश्चित्त भोगावे लागते. आ काही काही भक्ता प्रती मामांच्याशी स्पष्टोक्ती, काही केल्या या जन्मी संतती, नाहीच तुमच्या नशिबी. पाहू पुढल्या जन्मांतरी, नका करू माझी सेवा चाकरी. सेवा करू नये न फळ पदरी, ऐसे उगा नका बोलू. सेवे उद्या निंदण्यासाठी, नका करू काही आटी. सेवा निष्फळ ऐशी हा काटी, नाही गरज मज सेवेची. आत्मापुरचे नामदार, नाम भोसले शंकर, आले बाळूमामांच्या समोर. एकुलता पुत्र रुग्णायत. आ प्रथम घेते मामांचे दर्शन, विनवते काकुळते उण. एकटाच कुलदीपक जाण, अत्यंतासे आजारी. आ मामांनी लगावली होती विडी, इनामदाराशी म्हणते ओढी. शंकराव झुरका काढे, जोरदार लागे ढास. आ मग मामा वाजवती टिचकी, न होय तुझे कार्य नक्की, होऊन अत्यंतिक दुःखी. इनामदार जाते जाहले. ऐशी क्रमिली वर्षे 4, तगादा लावती नामदार. पोटी कुलदीप एकतर, द्यावायशी विनविती. मामा म्हणते नामदारास, आहा कमारीन त्या वेळेस. धरुणी या माझ्या हातास, नेशील सांग काय घरी. इनामदारादरे होय म्हणते निश्चित झालो. आश्वस्त होते पुढे मामा का केव्हा देती वाट पाहते स्वगृही. आयसे क्रमती काही दिवस, एका प्रसन्न प्रभातीस, शंकराव जाते स्नानास, हाक देते बाळूमामा.
अरे शंकर शंकराव ऐशी हाक देई देव अर्धांगी असे सावध सदैव पतीशी बोलावी तसे. म्हणे मामा तुम्हा हाक देती घरासमोर आले असते आवरा शीघ्र स्नाना प्रती म्हणून निरोप देतसे. इनामदार स्नान थांबविते तैसेच ओले ते बाहेर निघते मामांशी धरोनी स्वस्ती आणल्या पुले घराशी. तितक्याच सजग सौ अक्का म्हणते आरतीच्या तबका ओवाळते पुण्यश्लोका उभयता सात्विक भक्त. या घटनेनंतर एके दिवशी पाहते घरासमोर मामांशी मामा येती ऐसे पत्नीशी सांगण्यासी आत जाती. मामा जाती निघून पुढे पाठीमागच्या गल्लीकडे सुताराच्या घरापुढे ओळक्यावरी बैसती. इनामदार चौकशी करिता मागून येत माग काढिता पोचती मामा जेत. मामा म्हणते इकडे या येथे बैसने हा शंक काय सांगत असे ते ऐक. पुत्र होईल वर्षात एक हेची माझी भाकसे. अन ऐसे झाले तर न म्हणा मज बाळो धनगर. हा आम्रवृक्ष साक्ष धर चराचर साक्ष आहे. पुढे इसवी सन 31 बाळासाहेब ऐशा नामास द्वितीय पुत्र येई जन्मास. मामांचे वचन सत्य होय. याई पुढे सन 75 बाळासाहेबाशी होय पुत्र इनामदाराशी प्रपौत्र. आशीर्वाद बाळूमामांचा. झाडाने रस्त्याची भाक आ वाटेत कोणासही फसवणूक किंवा श्रद्धावंताची नाडणूक. म्हणतील काही अभक्त तरी जड चेतन चराचर सर्वत्र आहे परमेश्वर. विस्तारुणे व्यापे अभ्यंतर जाणीवयाची साधुजना. सूक्ष्मत्मे पाहती सर्वत्र भेद बरे लासे अवघा गोविंद. ऐसे विरळा योगी वृंद मतिमंद काय जाणती. पुढेचे इनामदार जेथे क्षेत्रात महापुर स्वतःची भूमी 2 एकर दान देते मामांशी. आज याची भूमीवर उभे मामांचे समाधी मंदिर, मामांचे भक्त सहस्रावर घंटानाद करते येथे. अवघे नांदते गोकुळ बाळूमामा श्रीकृष्ण गोपाळ, अवघ्या भक्तास प्रेम चळ लावे लेशया जगी. ऐसे आदमापूर पवित्र कलियुगेचे पुण्यक्षेत्र, प्रचिती श्रद्धावंतास मात्र इतरा नाही ते प्रेम सुख. इति श्री आदमापूरस्थित ब्रह्मयोगी सद्गुरु बाळूमामा लीला चरित्र ग्रंथे तृतीयाध्याय गोडा. श्री साम सदाशिवार्पणमस्तु. शुभं भवतु. ओम बाळूमामाच्या नावानं चांगभलं. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.